गेले सहा महिने बंद असलेली टोईंग सेवा सी सी कॅमेरे आणि इतर सर्व सोयीसुविधांसह पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार आहे. नो पार्किंगमध्ये आणि रस्त्यांवर उभ्या असलेल्या दुचाकी उचलण्यात येणार असल्याने गाडी चालक आणि टोईंग कर्मचाऱ्यांमध्ये पुन्हा आता वादाच्या ठिणग्या पडत असल्याचं चित्र जागोजागी दिसून यायची शक्यता व्यक्त होत आहे. सामाजिक कार्यकर्ते अजय जया यांनी वाहतूक विभागाने सुरू केलेल्या टोईंग सेवेच्या त्रुटीविरोधात तक्रार केली होती. तसंच टोईंग निविदा प्रक्रियेबाबत शंका उपस्थित केली होती. त्यामुळे गेल्या सहा महिने टोईंग सेवा बंद होती. आता ही सेवा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय वाहतूक विभागाने घेतला आहे.
आपल्याकडे टोईंग व्हॅन आपण अ, त्यांच्याबरोबर मुदतवाढ आणि त्यांना करार केलेला नव्हता म्हणून अ, जानेवारीपर्यंत बंद होत्या. जानेवारीमध्ये प- करार केला, पण त्याच्यात अ, काही अ, लोकांचं किंवा समाजसेवकांचं म्हणणं आलं की त्याच्यात सीसीटीव्ही नव्हते, त्याचे मेगाफोन ऑपरेट नव्हते आणि अ, त्याला जीपीएस नव्हतं. तर ह्याप्रमाणे आपण त्यांच्याकडनं त्या सिस्टीम्स थरली परत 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 चेक केल्या आणि अ, काल त्याचं इन्स्पेक्शन करून त्यांना परवानगी दिलेली आहे की कर्षित वाहनं चालू करण्यासाठी. पण हे चालू करताना आपण ज्या प्रॉपर एस ओ पीचं तंतोतंत फॉलोअप होईल त्यासाठी आज ट्रेनिंग सेशन ठेवलं होतं. ड्रायव्हर आणि जे कर्षित वाहनावर काम कर्मचारी करणारे आमचे जे ट्रॅफिकचे पोलीस ट्रॅफिक पोलीसचे जे कर्मचारी अधिकारी जे त्याच्यावर काम करणारे त्यांच्यासाठी एक अ, दोन तासाचं ट्रेनिंग सेशन ठेवलं होतं.